नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आपण पाण्याच्या शोधात पोचलो आहे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील किकवारी या गावामध्ये. आणि किकवारी या गावातील सचिन काकुळते यांच्या इथे आपण आलेलो आहे ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशन करण्यासाठी. आणि आपलं हे जे ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशन आहे ते आता चालू आहे, तुम्ही बघू शकता. मेजरमेंट्स आपले चालू आहेत. तर पुढे आमचा व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
A few moments later.